बाळासाहेब कुठे गेले? बाबा आणि बाळासाहेब चला. तो पहिले विजयाचं बोलतो आणि तो विधानसभेचं बोल, असं करू आपण दोन.
तुम्ही इकडे या.
हा?
हा, नाही, अशी या. त्यांना बोलायचं आहे, त्याच्याबरोबर उभं राहणार. हा. चला.
जल्लोष मोठ्या प्रमाणात कार्यरत करण्यात आला, काय सांगाल असं कसा काय हा पासा पडला?
बघा, विधान परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं जे 12 उमेदवार होते, सत्ता पक्षांनी जी भ्रष्टाचाराची रणनीती बनवली होती त्याच्यामध्ये त्यांना एक उमेदवार जिंकण्यामध्ये त्यांना यश आला आणि त्याच्यामुळे जे आता ते बोलतात आहेत की आता आमची सुरुवात झाली. खरं तर जनरल निवडणुका आणि या निवडणुकीचा फरक असतो हे सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना कळत नसेल तर दुर्भाग्य आहे. त्यांनी तसंच गोल्डफील्डमध्ये राहावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने या महायुतीला जी जागा दाखवली, महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला 225च्या वर जागा मिळतील तशा पद्धतीचा निश्चितपणे जनतेमध्ये कौल महाविकास आघाडीच्या बद्दलचा आहे आणि त्यामुळे आजचा हा जो टेक्निकली आनंद व्यक्त करण्याचं काम सत्तापक्ष करत असतील तो तो त्यांच्यासाठी लकलप आहे. पण गेल्या महायुतीच्या सरकारने राज्याला कर्जामध्ये डुबवणं, महाराष्ट्रामध्ये महागाई वाढवणं, सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल करणं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अंधार करणं, बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याचं पाप या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला गरीब करण्याचं काम यांनी केलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता भाजप प्रणित जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे त्याला जागा दाखवण्यासाठी तत्पर आहे. लोक निवडणुकीची वाट पाहतात आहेत. त्यामुळे आजचा हा आसुरी आनंद जो महायुती व्यक्त करते आहे त्यांनी तो करावा, थोड्या दिवसाची वेळ आहे.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून सर, महाविकास आघाडीने, सर, मराठी होऊन जाऊ द्या.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून हा जो जल्लोष करतात ते चुकीचं आहे असे ते बोलत होते.
बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ते आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बैमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला आहे.
पण नाना, ही पहिल्यांदा मतं फुटलेली नाहीये. ही पहिल्यांदा मतं फुटलेली नाहीयेत. वारंवार अशी घटना होते.
मी आपल्याला मला एक ऐका ऐका ऐका. मी काय बोललो, मी ऐका, मी काय बोललो, मी तुम्हाला सांगितलं, हांडोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे कोणी बदमाश होते, ज्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला, त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता.
काँग्रेस काय स्ट्रिक्ट ऍक्शन घेणार का?
मी कुठं नाकारत नाही. आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आलेत आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना काँग्रेस पक्षातून बाहेर काढण्यात येईल, काँग्रेस पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही.
संख्या किती आहे? कारण की विरोधकांकडनं 13 मतांचा
आपल्याला
पुरे वोट नहीं थे,
दावा केला जातोय.
आपल्याला ते सगळी मी सांगितलं आम्हाला. अरे बाबा, एक
पुरे वोट नव्हते आपल्याकडं.
थांबा ना हो अभिषेकजी, थांबा ना.
मी प्रयत्न केला घ्यायचा.
आपल्याला लक्षात असेल की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेलेत, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्यासमोर, काही लोक आहेत. आणि म्हणून हे सगळे हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं आता काही कमिटी येणार नाही, तुमच्या माहितीसाठी आता कुठली कमिटी येणार नाही. आणि हायकमांडचा आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.
परंतु सर, ही माहिती तुमच्याकडे अगोदरच होती, परंतु कालच्या ही माहिती तुमच्याकडे अगोदरपासून होती, परंतु कालच्या बैठकीमध्ये तुम्ही काहीच सक्त सूचना ज्या आहेत त्या काँग्रेस आमदारांना केलेल्या नाहीत.
एक बघा की विश्वास, काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे.
लाईटली घेतलेलं आहे.
काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी यांच्या विश्वासावर पूर्ण देशामध्ये काम करते आहे. त्याच्याच आधारावर आम्ही आमदार बनवतो, त्यांच्या आधारावर खासदार बनवतो. पण असे काही विश्वासघाती लोक असतात, त्या विश्वासघाती लोकांना आता जो धडा मी शिकवणार त्याला पुढच्या काळात कोणी अशा पद्धतीचे कारवाई करायची हिंमत करणार नाही. अशा पद्धतीचं आमचं ऍक्शन राहणार आहे, हे आम्ही तुम्हाला सांगतो. नाही नाही, एक एका बोला ना.
महाविकास आघाडीने
एक ही मिनिट, आप रुकिए. उनको एक एक सब प्रश्न आप पूछेंगे, आप पूछे. नाही नाही, असं नाही ना, सगळ्यांना विचारू द्या ना. सगळे प्रश्न आपण
झालं आता, जो झालं तो झालं, आता आम्हाला कळलं त्याला. हा, कांग्रेस को धड़ा नहीं सिखा सकते कोई भी. इनके आका जो दिल्ली वाले, जो अपने आप को भगवान से भी ज्यादा बड़े समझते हैं, भगवान उनके चेले हैं, ऐसे बोलते हैं, ऐसे आका भी कांग्रेस को भारत, कांग्रेस मुक्त भारत बनाना चाहते थे, वो नहीं बना सके. आज हमारे नेता राहुल गांधी जी को और मल्लिकार्जुन खड़गे साहब को, दोनों को भी वो जवाब नहीं दे सकते. ऐसे कांग्रेस को कोई खत्म नहीं कर सकता. कोई बेईमान लोग, बेईमानों की संख्या आपने देखी है, जिनने हमारे राज्य के मुख्यमंत्री रहे कांग्रेस पक्ष के भरोसे, वो लोगों ने की है. तो ऐसे लोगों के बारे में वो होता ही है. अभी अपने राज्य में उद्धव साहब ठाकरे की पार्टी तोड़ी गई, शरद पवार साहब की पार्टी तोड़ी गई, तो यह सब खेल चलते रहा. 2019 और 2024 तक महाराष्ट्र के राजकारण में जिस तरह से नरेंद्र मोदी की सरकार ने और भाजपा ने जो शाहू फुले आंबेडकर विचारधारा की व्यवस्था को, महाराष्ट्र को बर्बाद करने का जो प्लान किया था, उससे लोक प्रतिनिधि को खरीद फरोख्त करने का जो पाप इन लोगों ने किया, वो महाराष्ट्र की जनता ने अपने आंखों से देखा. और उसी का परिणाम है कि महाराष्ट्र की जनता ने लोकसभा में इन लोगों को जवाब दिया. महाराष्ट्र की जनता यह नहीं चाहती. आज भी अगर विधान परिषद के चुनाव में ऐसे कोई लोग बिके होंगे तो ऐसे लोगों को भी लोग जगह दिखाएंगे और ऐसे लोगों के ऊपर हम कार्रवाई करेंगे.
कितने लोगों ने क्रॉस वोटिंग की और आपको क्या
अब आपको आंकड़ा मैंने बता दिया ना, कार्रवाई करेंगे, कार्रवाई करेंगे. अभी विधानसभा के बारे में
कोई कमेटी नहीं बनाई जाएगी, डायरेक्ट एक्शन लिया जाएगा, सेंट्रल लीडरशिप को बताया जाएगा.
हमने आपको एकदम स्पष्ट कर दिया है कि हमने हमारे हाईकमांड को जो आइडेंटिफाई लोग हुए उनके नाम हमने सूचित कर दिए हैं. आजकल में उनका मैसेज आएगा और जब कार्रवाई होगी तो आपको पता चलेगा.
महाविकास आघाड़ी ने नैरेटिव फैलाया है, उनका प्रचार प्रसार भी गलत किया है, ऐसा आरोप.
अरे, झूठ बोलने वाले लोग हैं खुद ही. नैरेटिव 400 पार किसने बोला था? 15 लाख रुपए लाएंगे, काला धन लाएंगे, 15 लाख रुपए डालेंगे, किसने बोला था? 2 करोड़ युवाओं को नौकरी देंगे, किसने बोला था? कौन कौन सा नैरेटिव? यही नैरेटिव जो आप लोगों ने इनको इनकी जगह दिखाई तो विधानसभा संघ नहीं, जो लोगों ने इनकी जगह दिखाई, अब वो ये पागल हो गए, सत्ता के भूखे लोग गए. सत्ता लेना और जनता के पैसे सत्ता पे बैठकर लूटना, यही ये सरकार का, भाजपा का काम है. और इसलिए सत्ता के बाहर जाने का डर से अब दूसरे को बोलते कि फेक नैरेटिव इनने किया. फेक नैरेटिव करने वाले तो यही लोग हैं. अब ये बोले, बोलो.
14व्या विधानसभेचा आजचा शेवटचा अधिवेशनाचा समारोप झालेला आहे. या 13 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलंय की राज्य सरकारचं पितळ उघडं पडलं आहे. भ्रष्टाचाराने बरबटलेला सरकार म्हणून या सरकारची ओळख महाराष्ट्रभर झालेली आहे. घोटाळेबाज, कमिशनखोर, टेंडरबाज सरकार म्हणून या सरकारने केलेली अनेक पापं आम्ही उघडी केली आणि त्या भ्रष्टाचाराची प्रकरणे वेशीवर टांगले. पुन्हा अधिक पाप उघड होऊ नये म्हणून सत्ताधाऱ्यांनीच सोमवारी सभागृह बंद पाडला आणि त्यानंतर 2 दिवस, एक दिवस पावसामुळे आणि एक दिवस सत्ताधाऱ्यांच्या पाऊस होताच, पण त्या दिवशी सुद्धा अधिवेशन सुरू राहिलं असता, पण त्यांना विरोधकांची भीती होती, पुन्हा भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडे पडतील आणि सरकारचे जे काही केलेलं पाप आहे ते उघडं पडेल, म्हणून सोमवारलाही अधिवेशन बंद पाडलं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही बैठकीला गेलो नाही म्हणून एक दिवस तो पण वाया घालवला आणि विरोधकांचा आवाज दाबण्याचा सातत्यानं प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केला, बोलू न देणं. तरी पण आम्ही त्यांच्या या सगळ्या व्यूहरचनेला की विरोधकांच्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये, त्याला पुरेसा वेळ मिळू नये आणि म्हणून आमच्या प्रस्तावावर जो विरोधकाचा प्रस्ताव असतो आठवड्यातला, त्याच्यावरही चर्चेमध्ये त्याला गतिरोध आणला आहे. पण एकूणच सांगतो आपल्याला की या हे सरकार आता सत्तेत येणार नाही म्हणून या सरकारच्या आपसातील मारामाऱ्या सुद्धा दिसल्या. काही योजना बजेटमध्ये नसताना मुख्यमंत्र्यांनी घोषित केली. अनिच्छेनी मात्र वित्तमंत्र्यांना त्या घोषणेला पुष्टी करावी लागली. पैसे तिजोरीत नाहीत, राज्य कर्जबाजारी करून सोडलं आणि राज्यातील जनतेला कर्जाच्या खाईत ढकलून यांनी निवडणुकीच्या तोंडावर काही लोकप्रिय योजना आणण्याचा प्रयत्न केला 2 महिन्यासाठी. खरं यांची नियत साफ असती तर मात्र ते लोकप्रिय ज्या काही आत्ता योजना केल्या त्या योजना पूर्वी त्या लागू केल्या असत्या आणि आणू शकले असते. एकूणच अनेक विषय आम्ही उपस्थित केलेत, पण आपण पाहिलंय मुख्यमंत्र्यांचा राज्यपालाच्या अभिभाषणावरील चर्चेवेळेस मुख्यमंत्री पूर्ण ट्रॅक सोडूनच बोलले, राज्यपालाच्या भाषणाचा साधा उल्लेख सुद्धा केला नाही केवळ. आणि मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची हास्यजत्रा जशी असते तशा पद्धतीनं ती हास्यजत्रा रंगवली आणि लोकांची करमणूक केली, हेच त्या ठिकाणी सांगावं लागेल. याचं कारण असं होतं की आपण अंतिम आठवड्यावर बोलताना आम्ही सगळे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे की हे जे बोलतात आहे त्यावेळेस सत्ताधारी हसत असतात, कारण यांना खुर्चीवर त्या मुख्य खुर्चीवर बसवलेला भाजपाला बघवत नाही आणि यांचे आपसातील फार भानगडी इतक्या मोठ्या आहेत की एकमेकांना फक्त काही नाही, समन्वय एकाच गोष्टीचा आहे की जो काही विषय पुढे येईल आणि त्याच्यातून ओरबळून खाता येईल त्यासाठी मात्र एक आहे. टक्केवारी वाटण्यामध्ये उत्तम समन्वय आहे, पण जनतेच्या विकासामध्ये मात्र हे एकमेकाचे पाय ओढण्याचं काम करतात आणि ते आपसातील दरी ही त्या ठिकाणी वाढलेली आपल्याला दिसत आहे. म्हणून हे अधिवेशन विरोधकांनी कमी कालावधीमध्ये, आम्ही कालावधी वाढवा म्हणालो तरी हे अधिवेशन कमी कालावधीमध्ये आमच्या सर्व विरोधी पक्षाच्या आमदारांनी उत्तम काम करून सरकारला धारेवर धरण्याचं काम केलं, जनतेचे अनेक प्रश्न ऐरणीवर होते ते मांडण्याचं काम केलं. त्यामध्ये भ्रष्टाचाराचे प्रकरण मांडले, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांची फसवणूक जी झाली ते आम्ही मांडली आणि बेरोजगारांचा प्रश्न मांडला. हे ज्या पद्धतीनं सरकारने पेपरफुटीचं समर्थन केलं की घालत नाही, पोलीस भरतीतील भ्रष्टाचार असेल, तलाट्यांच्या भरतीतील पेपरफुटीचा विषय असेल, हे राज्यातील महिलावर झालेले अन्याय अत्याचार असेल, या अनेक विषयाला आम्ही हात घालून ते विषय मांडलेत आणि त्यावर चर्चा घडवून आणली. सरकारला याचं उत्तर देता आलं नाही, हे सरकारचं अपयश होतं. कारण आम्हाला जो महाविकास आघाडीला महाराष्ट्रात विजय मिळाला त्यानंतर यांना राजकारणाच्या पलीकडे काही सुचत नव्हतं. हे निवडणुकीच्या चिंतेत होते, हे निवडणूक कशी जिंकावी एवढं त्यांच्या डोक्यात होतं. म्हणून तिजोरीमध्ये खडखडाट असताना सुद्धा अशा योजना आणल्यात की ते आता भविष्यात काय होईल, किती दिवस चालेल हे आता कळेल. परंतु या अधिवेशनाची विरोधकांची भीती, विरोधकांची धास्ती या सत्ताधाऱ्यावर दिसून आली, हे आता लपून राहिलेलं नाही.
हे विधिमंडळाचं या सगळ्या सत्राचं शेवटचं अधिवेशन होतं आणि हे अंदाजपत्रकीय अधिवेशन होतं. यामध्ये अर्थसंकल्प मांडला गेला. पहिल्यांदा हा अर्थसंकल्प का मांडला याचं समर्थन अर्थमंत्री करू शकले नाहीत, कारण पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये एक अर्थसंकल्प मांडला असताना आता दुसरा अर्थसंकल्प मांडण्याची काही गरज नसताना हा अर्थसंकल्प का मांडला याचं समर्पण काही अर्थमंत्री करू शकले नाहीत, कारण आता विधानसभेच्या निवडणुकानंतर तिसरा अर्थसंकल्प नव्या सरकारला मांडावा लागणार आहे. या अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या निमित्ताने एक गोष्ट सरकारने मान्य केली की जे महाराष्ट्र राज्य एकेकाळी देशात प्रथम क्रमांकाचं राज्य होतं, सर्वात समृद्ध आणि श्रीमंत राज्य होतं, ते पहिल्या क्रमांकाचं राज्य आता 11व्या क्रमांकावर गेलेलं आहे, हे अर्थमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर जो अर्थव्यवस्थेचा विकास दर आहे तो इतका कमी आहे की त्या विकास दरानं 2028 पर्यंत हे राज्य ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीपर्यंत पोहोचू शकणार नाही. तर दोन गोष्टी शासनानं मान्य केलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 95,000 कोटीच्या पुरवणी मागण्या ह्या सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद करून त्या मागण्या मान्य करून गेल्या. आम्हाला त्यामध्ये बोलण्याची संधी दिली नाही आणि त्यामुळे आता राज्य हे कर्जबाजारी झालेलं आहे. नवीन नवीन घोषणा केल्या जातात, पण त्या घोषणा पूर्ण करण्याकरता निधी दिला जात नाही आणि महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती फारच गंभीर आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याने दोन श्वेतपत्रिका सादर करायचं मान्य केलेलं आहे. बेरोजगारीची परिस्थितीबद्दल कुठलंही भाष्य झालं नाही. सरकारने किती नवे उद्योग आले, किती रोजगार निर्माण झाले ते काही सांगितलं नाही, परंतु आम्हाला नवीन उद्योगाबद्दल, नवीन रोजगार निर्मितीबद्दल एक श्वेतपत्रिका काढू असं आश्वासन दिलेलं आहे. पण ती लवकरात लवकर श्वेतपत्रिका आली तर राज्यात निवडणुकीपूर्वी चर्चा होईल. त्याचबरोबर मुंबईच्या अदानी पुनर्विकास प्रकल्पाबद्दलही आम्ही जो घोटाळा झाल्याचा आरोप केलेला आहे त्याबद्दलही राज्य शासनानं श्वेतपत्रिका काढायचं आश्वासन दिलेलं आहे. पण या दोन्ही श्वेतपत्रिका लवकरात लवकर निघाल्या तर त्यावर चर्चा होईल. एकंदरीत भाजप सरकार आज फेक नॅरेटिव्हचा मुद्दा काढायचा प्रयत्न करतंय. मी त्यांना सांगू इच्छितो की फेक नॅरेटिव्ह नाही आहे. नरेंद्र मोदींनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तो प्रचार केला, तो अल्पसंख्याक समाजाला प्रताडित केलं, त्यामुळं त्यांना ती मतं मिळणं शक्य नव्हतं. त्याचबरोबर त्यांना राम मंदिराचा मुद्दा हा काही महाराष्ट्रात चालला नाही, त्यामुळे ते त्यांचा संताप झाला होता. आणि भाजपच्या नेत्यांनी स्वतः प्रधानमंत्र्यांनी 400 पारची घोषणा केली होती आणि भाजपच्या ज्येष्ठ खासदारांनी आम्हाला 2/3 बहुमत मिळालं तर आम्ही संविधान बदलणार आहे हे सांगितल्यामुळं संविधान बदलायचा मुद्दा चर्चेत आला, तो निवडणुकीचा मुख्य मुद्दा बनला. तो कुठलंही आमचं फेक नॅरेटिव्ह नव्हतं, ते भाजपच्या कृत्या ते घोषणामुळं कृत्यामुळंच तो मुद्दा निवडणुकीत आला. लोकांनी त्यांना धडा शिकवला म्हटलं तरी काही वावगं नाही. त्याच्यापेक्षाही मोठ्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये या भ्रष्ट सरकारला पराभूत केल्याशिवाय महाविकास आघाडी राहणार नाही. धन्यवाद. नाही, या शिस्तपालन समितीकडे या गोष्टी येत नाहीत. निवडणुकीच्या काळातील शिस्तभंगाची कारवाई थेट काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि प्रभारी करू शकतात. जेव्हा जेव्हा होईल तुम्हाला समजेल. Thank you.